स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्र्यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध पालकमंत्री नितेश राणे सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी शासनाने अनेक लोकाभिमुख निर्णय घेतले असून त्यांचा लाभ सर्वसामान्य नागरिक शेतकरी युवा महिलांना होत आहे अशा अनेक महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ जनतेला देण्यास मी पालकमंत्री म्हणून प्राधान्य देणार आहे केंद्र व राज्य सरकारच्या पातळीवर समन्वयाने काम करत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री नितेश राणे यांनी केले भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त येथील पोलीस परेड ग्राउंड मैदानात आयोजित मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभात जिल्हा या समारंभात आमदार दीपक केसरकर जिल्हाधिकारी अनिल पाटील मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर पोलीस अधीक्षक मोहन दहीकर अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साठम अप्पर जिल्हाधिकारी शुभांगी साठे निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी कर्मचारी स्वातंत्र्य सैनिक वीर माता वीर पत्नी लोकप्रतिनिधी विद्यार्थी नागरिक माध्यम प्रतिनिधी उपस्थित होते पालकमंत्री नितेश राणे आपल्या शुभेच्छा संदेशात काय म्हणाले पाहुयात भारतीय स्वतंत्र चळवळीचा गौरवशाही इतिहास आहे या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी आपले योगदान दिले आहे या लढ्याच्या आपल्या प्राण्यांची प्राण्यांची आहुती दिली आहे अशा अनेकांच्या त्यागातून प्राण आपल्या स्वरा आपल्याला स्वराज्य मिळाले आहे अशा या स्वातंत्र्य लढ्यातील सर्व ज्ञात वीरांना माझे त्रिवार नमन केंद्र व राज्य सरकारच्या पाठीवर सर... स काम करत सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न सुरू आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी मालवण येथील आणि ऐतिहासिक रा, रा, राजधानी असलेला विजुदुर्ग किल्ला या दोन्ही किल्ल्यांच्या जागतिक स्थळांच्या यादीत समावेश झालेला आहे ही बाब प्रत्येक शिवप्रेमी व सिंधुदुर्ग वास्यांसाठी अभिमानाची आहे या निमित्ताने शिवरायांच्या विचारांवर चालणारे आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचे मी आभार मानतो ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून काम करणाऱ्या ग्रामपंचायत पंचायत पंचाय समिती व जिल्हा परिषद या यांच्या स्तरावर केंद्र व राज्य सरकारच्या सर्व योजना अधिक गतिमान पद्धतीने राबवण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्याचे निर्णय शासनाने घेतला आहे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी आणि उपमुख्यमंत्री सन्मान्य अजित पवारजी या यांच्या नेतृत्वाखालील सरकारने राज्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या हिताच्या अनेक लोकप्रमुख निर्णय घेतले असून त्यांचा लाभ सर्वांना होत आहे नागरिकांचे प्रश्न सुटावेत म्हणून जनता दरबारचे आयोजित करण्यात आले आहे विशेष म्हणजे माझ्या अनुचित जाती बांधवांसाठी आयोजित केलेल्या समाज बांध समाज संवाद आणि समस्या निवारण मेळाव्यातून वंचित घटकाला न्याय देण्याचा मी पालकमंत्री म्हणून प्रयत्न करत आहे जिल्हा वार्षिक सर्वसाधारण योजना दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हाकरिता दोनशे अठ्ठावीस कोटी इतका नेत्र मंजूर करण्यात आला असून चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी प्राप्त झालेला आहे महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे किल्ले राजकोट येथे पूर्ण कृती पुतळा तमाम शुभ भक्तांच्या स्वाभिमानाचे आणि शौर्याचे प्रतीक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुत्रा हा पुन्हा एकदा त्याच तेजाने त्याच स्वाभिमानाने आणि त्याही पेक्षा भव्य त्याने राजकोट किल्ल्यावर उभा राहिला आहे प्रयोग हाती घेतला आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स चा वापर करून प्रशासनात गतिमान आणणारा सिंधुदुर्ग हा राज्यातील नव्हे तर देशातील पहिला जिल्हा ठरणार आहे मार्वल या कंपनी बरोबर नुकताच सामंजस्य करार देखील करण्यात आलेला आहे तसेच सिंधुदुर्ग जिल्हा परिषद महाराष्ट्रातील पहिला सक्षम जिल्हा परिषद झाली आहे ए आय च्या तंत्रज्ञानाच्या सहाय्याने प्रशासकीय कामकाज अधिक गतिमान अचूक व पारदर्शक होणार आहे जिल्ह्यातील सागरी किनाऱ्यावर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून स्वयंचलित रोबोटिक वॉटर क्राफ्ट खरेदी करत आहोत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जिल्ह्यात तसेच सागरी किनारी भागात या युक्त सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहे चिपी विमानतळाच्या विद्युतीकरणासाठी दोन कोटी अडतीस लाख तर सुशोभीकरणासाठी एक कोटीचा निधी देण्यात आलेला आहे पी एम पी एम सुरघर सूर्यघर योजनेअंतर्गत शासकीय कार्यालयावरती सौर विद्युत विद्युत प्रकल्पासाठी दोन कोटी रुपयांचा निधी देण्यात आलेला आहे आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे दृष्टिकोनातून पुढील समारंभ आपल्या जिल्ह्यात मानस आहे वैवडी तालुक्यात नापणे शेरपे धबधबा धबधबा उभारण्यात आलेला काचेचा पूल हा राज्यातील पहिला देशातील तिसरा पूल ठरला आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पर्यटक भेट देत असून हा पूल पर्यटनाला वरदान ठरणार आहे सावगाव धबधबा मठाचे सुशोभीकरण होणार आहे तसेच ओसरगाव तसे येथे वॉटर पार्क वॉटर पार्कचे देखील काम हाती घेण्यात आलेले आहे असून जिल्ह्याच्या पर्यटनासाठी विशेष प्रयत्न करण्यात येत आहे विजयदुर्ग व बंदराचा विकास करण्याचे नियोजन सुरू आहे या बंदराच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी निर्माण होऊन आर्थिक चालना मिळणार आहे मुंबई रत्नागिरी सिंधुदुर्ग गणेश उत्सव सुरू करण्याचा मानस आहे आपल्या जिल्ह्याच्या भौगोलिक परिस्थिती लक्षात घेता मोबाईल नेटवर्क आणि इंटरनेट वापराच्या सुविधामध्ये अडचणी निर्माण होत आहेत यावर उपाय म्हणून जिल्ह्यातील से से एल सेवा अधिक सक्षम करण्याचे विशेष प्रयत्न येत आहे ये प्रयत्न प्रधानमंत्री प्रधानमंत्री सुक्ष्म सूक्ष्म सु अन्न प्रक्रिया उद्योग योजना अंतर्गत तीस वैयक्तिक लाभार्थी <coughs> व चोवीस गट लाभा गट लाभार्थी प्रकल्पांसाठी एकूण तीन कोटी त्रेचाळीस लाखाचे रुपये रुपयांचे कर्ज मंजूर करण्यात आलेले आहे असून एक कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचे अर्थसहाय्य अनुदान स्वरूपात देण्यात आलेले आहे प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या गट लाभार्थी मंजुरीमध्ये सलग तीन वर्ष आपला जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावर आहे कात्रीने दुरुस्ती करणे आवश्यक असलेले चारशे चौसष्ट शाखव तसे तसे जीर्ण व पुनर्बांधणीचे गरज असलेले दोनशे अठ्ठावीस शाखेचे काम हाती घेण्यासाठी आराखडा मंजूर करण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे आराखडा मंजुरीनंतर साखर दुरुस्ती व बांधकामाची कामे टप्प्या टप्प्याने हाती घेऊन पूर्ण करण्यात येत आहे जिल्ह्यातील भूसंपादन प्रस्तावांसाठी जुने अभिलेख स्कॅनिंग करून त्याचे डिजिटलायझेशन करण्यात करण्यात आल्याचे नागरिक नागरिकांना ते ऑनलाइन स्वरूपात पाहता येणार आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने अंतर्गत एकूण एक लाख चौऱ्याण्णव हजार पात्र अर्ज जिल्हा स्तरावर राज्य अंतिम मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला आहे वाणिज्य संघर्ष टाळण्यासाठी वनजीव संघर्ष टाळण्यासाठी गोरामार्ग वन क्षेत्रातील हत्ती प्रवण क्षेत्रातील नागरिकांना सतर्कसाठी सावंतवाडी येथील वन भवन मुख्यालय कंट्रोल रूम कार्यान्वित करण्यात आलेला आहे प्रधानमंत्री मातृवंदना योजना अंतर्गत जिल्हा दोनशे एक्क्याऐंशी मातांना मातांना तर जननी सुरक्षा योजना अंतर्गत हो, एकशे चव्वेचाळीस मातांना लाभ प्रदान करण्यात आलेला आहे प्रधानमंत्री आयुष आई, आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत अंतर्गत हो, जिल्ह्यातील एकूण तीन लाख एकोणीस हजार लाभार्थ्यांची आयुष्यमान भारत कार्ड वितरित करण्यात आले आहे जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासना प्रशासन विविध उपक्रम राबवत आहे डायल एकशे या नंबरावर हो, सात हजार पेक्षाही अधिक नागरिकांनी कॉल करून पोलीस यंत्रणेची मदत घेतली आहे नशा मुक्त भारत योजना अंतर्गत शाळा विद्यालय आणि समाजातील विविध घटकांची संवाद साधून प्रधानमंत्री ग्रामीण आवाज योजनेअंतर्गत पाच हजार सातशे पासष्ट रमाई, रमाई ग्रामीण आवाज योजनेअंतर्गत दोन हजार एकशे सहा तर मोदी आवास योजना घरकुल योजना अंतर्गत नऊशे बारा घरकुलांचे काम पूर्ण झालेले आहे आपल्या जिल्ह्यातील मलखांब यो अर्जुन पुरस्कार विजेता हिमानी परब यांना शासनाने ठाणे जिल्हा क्रीडा अधिकारी म्हणून थेट नियुक्ती दिली आहे सिंधू कन्या पूर्वा संदीप गावडे हिने सिंगापूर येथे पाच किलोमीटर सागरी जलतरण स्पर्धा सहभाग घेऊन स्पर्धेत सहभाग गयू, घेऊन जिल्ह्याचे नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवलेलं आहे स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत जिल्ह्याचे सातशे चाळीस गावापैकी सातशे अकरा गावांमध्ये सांडपणी घनचक्रा व्यवस्थापनाची कामे पूर्ण झालेली झालेली सातशे चाळीस गावे अगणदारी मुक्त अधिक घोषित करण्यात आलेले आहे मत्स्य व्यवसायाला आता कृषी दर्जा मिळालेला आहे हा एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय आहे या निर्णयामुळे राज्यातील चार लाख त्रेचाळीस हजार मच्छीमार बांधवांना कृषीप्रमाणे सर्व लाभ मिळणार आहे देशाभर देशाभरातील सागरी मत्स्य उत्पादनात घट झाला असताना महाराष्ट्रासाठी मात्र आशादायी चित्र आहे सेंट्रल मरीन फिशरीज रिसर्च इन्स्टिट्यूट अहवाला अनुसार दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये महाराष्ट्राचे सागरी मत्स्य उत्पादन सत्तेचाळीस टक्क्याने वाढले आहे कृत्रिम बुद्धिमत्ताच्या तंत्रज्ञानाच्या मदतीने जलशा जलशयांचे व्यवस्थापन मत्स्य संवर्धन आणि माहिती संकलनासाठी स्मार्ट फिश स्टॉक असेसमेंट सिस्टम त्या तयार करण्यात करण्यासाठी महत्त्वपूर्ण करण्या करार करण्यात आलेला आहे मच्छीमारांच्या आर्थिक सक्षमीसा सक्षमीकरणासाठी संरक्षण शिस्तबद्धता आणि उत्पादन वाढी वाढ वाड़ या त्रिस सूत्रावर शासन ठाम असल्याने मत्स्य व्यवसायाला सुवर्ण येणार आहे रा। राज्य सहकारी बँकेने मत्स्य मच्छीमार बांधवांसाठी एक हजार कोटींची रुपयाची तरतूद केली आहे बंदरे विभागामार्फत राज्याचे जहाज बांधणी जहाज पुनर्वापर धोरण मंजूर करण्यात आलेला आहे जहाज उद्योगाविषयी धोरण करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरलेलं आहे वाढवण बंदराच्या उभारी महाराष्ट्र आणि भारत सागरी महासत्ता होण्याच्या दिशेने वेगाने वाटचाल करत असून या प्रकल्पात प्रकल्प केवळ बंदर नव्हे तर एक आर्थिक क्रांती क्रांती घडून आणणारा केंद्र बंद ठरणार आहे वाढवण बंदराचा फायदा सिंधुदुर्गालाही होणार आहे या बंदरात निर्माण होणाऱ्या रोजगारासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आय आय टी मध्ये देखील प्रशिक्षण दिले जाणार आहे या ट्रेनिंग साठी राज्य सरकारने एकशे वीस कोटीचा निधी मंजूर केलेला आहे त्यामुळे तरुणांच्या तरुणांच्या संधी मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होणार आहे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या स्वप्नातील बलाशील आणि आत्मनिर्भर भारत आपल्याला घडवायचा आहे त्यासाठी महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र जी उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजित जी यांच्या नेतृत्वाखालील आमच्या सरकारचे सर्वतरी प्रयत्न सुरू आहेत आपला देश आर्थिक महासत्ता होऊ पाहत आहे यामध्ये आपल्या जिल्ह्याचा सिंहाचा वाटा असेल हे मी आपल्याला विश्वास देतो जय हिंद जय महाराष्ट्र नंबर 1 निर्धार न्यूज ओरस घरासाठी ऑफिससाठी रेस्टॉरंटसाठी हॉटेलसाठी फर्निचर शोधत आमी घेऊन आलो आहोत फर्निचर मध्ये भरपाईच डिझाइन्स तर आजच भेट द्या एमआरडीसी कुडाळेतील आमच्या प्रशस्त शोरूमला बिझनेस फर्निचर मॉल कुडाळ बेस्ट फर्निचर स्टोर आमच्याकडे मिळून दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर ही विविध डिझाईन मध्ये आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे बेड चेअर्स डायनिंग टेबल लाकडी पाळणा ही ही एकाच दालनामध्ये विमाची सोय टिकाऊ आणि दर्जेदार दहा वर्षांची वॉरंटी घर कोच सुविधा कुशल कामगार आज संपर्क साधा फर्निचर मॉल सिक्स एम आई डी सीडा सिंधु मोबाइल नंबर नाइन सिक्स जीरो फाइव थ्री वन फाइव सेवन वन फाइव थ्री टू फाइव वन जीरो एट फाइव जीरो वन